के जे अभियांत्रिकी महाविद्यालय पुण्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे परीक्षा प्रक्रिया, ऑटोमेशन आणि सुधारणांवरील अभिमुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा अभिमुक्त कार्यक्रम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं के जे अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे यांच्या समन्वयानं आयोजित केला होता. पुणे आणि पुणे ग्रामीण भागातील अभियांत्रिकी, फार्मसी आणि आर्किटेक्चर महाविद्यालयाचे प्राचार्य आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या अभिमुक्त कार्यक्रमाला उपस्थित होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी आणि प्रतिकुलगुरू डॉक्टर पराग काळकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. डॉक्टर महेश काकडे, संचालक, परीक्षा आणि मूल्यमापन मंडळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांनी कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित प्राचार्यांना तसंच विविध महाविद्यालयांचे मुख्य परीक्षा अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमासाठी दोनशे पेक्षा अधिक प्राचार्य आणि मुख्य परीक्षा अधिकारी उपस्थित होते. विद्यापीठाचे अधिकारी, विज्ञान आणि तंत्रज्ञान अधिष्ठाता प्रमोद पाटील, उपनिबंधक प्रदीप कोळी हे देखील यावेळी उपस्थित होते. के जे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण जाधव यांनीही उपस्थितांना संबोधित केलंय.
नमस्कार, आपण पाहता star Maharashtra news. Trinity College of इंजिनिअरिंगच्या आजच्या या सेमिनार संदर्भात, परीक्षा प्रक्रिया संदर्भात जे काही सेमिनार होते, काय सांगाल सर कशा संदर्भात आज कार्यक्रम?
आज येथे के जे या येथे K J College of Engineering and Management Research येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एक अतिशय चांगला ओरिएंटेशन प्रोग्राम आम्ही आयोजित केला होता. हा प्रोग्राम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि के जे कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने सादर करण्यात आला. तर आपल्या विद्यापीठाचे जे परीक्षा संचालक आहेत महेश काकडे सर यांच्या संकल्पनेतून हा प्रोग्राम होता. त्याला पराग काळकर सर आपले प्रकुलगुरू हे उपस्थित होते आणि थोड्याच वेळात आता कुलगुरूसुद्धा त्या कार्यक्रमासाठी येणार आहेत आणि जवळजवळ दोनशे प्राचार्य आणि कॉलेज एक्झाम ऑफिसर्सने हा प्रोग्राम अटेंड केला.
काय सांगाल सर आपण काय या कार्यक्रमामध्ये आपण काय मार्गदर्शन केलं?
मुळात या देशामध्ये जी पुरातन काळापासून चालत आलेली एक अत्यंत चांगली सुदृढ अशी मूल्यमापन व्यवस्था होती आणि विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतल्यानंतर त्यांचं परिपूर्ण मूल्यमापन व्हावं अशी एक अपेक्षा होती. पण आपल्याला कल्पना आहे की मॅकलॉजेसच्या आणि ब्रिटिशांच्या या व्यवस्थेमध्ये आपण संपूर्ण आपली शिक्षण पद्धतीमध्ये एक ऱ्हास पाहायला मिळाला. तर त्याची सुरुवात कुठेतरी परत नव्यानं होते आहे या नवीन शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांपासून आणि त्यांच्या अंतर्गत जे बदल प्रामुख्याने घडून येत आहेत त्या बदलामधून एक चांगली सुदृढ शिक्षण व्यवस्था पद्धती आणि त्याच्या अनुषंगानं त्याचं मूल्यमापन व्हावं अशी अपेक्षा आहे. तर याकरता आपण तिन्ही जिल्ह्यांमध्ये पुणे विद्यापीठाशी संलग्नित पुणे, पुणे ग्रामीण, नाशिक, नाशिक ग्रामीण, नगर, नगर ग्रामीण अशा ठिकाणी आपण ह्या प्राचार्य, शिक्षक आणि परीक्षा अधिकारी यांच्यासाठी ह्या कार्यशाळा आपण घेतो आहे. याच्यामधून या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये काय अपेक्षित आहे, याच्यामध्ये विद्यार्थी प्रेरित आणि प्रणित आणि त्याचबरोबर शिक्षक आणि चालवलेली ही व्यवस्था असेल आणि याच्यामध्ये सर्व संबंधित घटकांना योग्य न्याय दिला जाईल. म्हणजे विद्यार्थ्याला अभियांत्रिकीचं शिक्षण घेता घेता जर त्याला विधी शाखेचं शिक्षण घ्यायचं असेल किंवा संगीताचं शिक्षण घ्यायचं असेल, त्याची एक पूर्ण त्याचा विकास होण्याच्या दृष्टीनं त्याचा स संपूर्ण त्याचं प्रवृत्ती, त्याचा स्वतःचा आत्मविकास हा होण्याच्या दृष्टीनं हे अपेक्षित आहे. आणि त्यामुळं अशा पारंपरिक अभ्यासक्रमांच्या शिक्षणाबरोबर त्याला आपण इतर अभ्यासक्रमांमधल्या काही विषयांचं शिक्षण आपण देऊ शकतो. हा एक खूप मोठा भाग याच्यामध्ये आहे. त्याच्या आवडीनुसार आणि पसंतीनुसार आपण शिक्षण देऊ शकतो. आणि हे सगळं करत असताना आपल्याला आमूलाग्र बदल आपल्या या परीक्षा पद्धतींमध्ये आणि मूल्यमापनाच्या पद्धतीमध्ये आणावा लागणार आहे. तो आपण आणतो आहे, आणला. याच्यामध्ये म्हणजे पूर्वी शंभर मार्काची आपल्याला आठवत असेल तर आपण सत्रांत परीक्षा देत होतो आणि शंभर मार्कांच्या परीक्षेमध्ये तुला डिस्टिंक्शन मिळालं का फर्स्ट क्लास मिळाला का सेकंड क्लास मिळाला मिळाला असं आपण म्हणत होतो. पण आता ह्या अलीकडच्या काळांमध्ये असं होणार नाही. याच्यामध्ये मुलानं प्रवेश घेतल्यापासून ते सत्रांत परीक्षा, शेवटची परीक्षा तो देईस्तोवर मधल्या काळामध्ये त्याचं पूर्ण मूल्यमापन केलं जाईल. त्यांच्या त्याच्याकडे असलेल्या अंगीभूत गुणांना वाव कसा मिळेल आणि त्याचं मूल्यमापन कसं होईल आणि त्या दृष्टीनं तो कुठल्या क्षेत्रामध्ये तयार होऊ शकेल, म्हणजे जे अपेक्षित स्किल मुलाकडे मुळातच आहेत, कौशल्य आहेत आणि त्याच्यामध्ये जे सातत्य कौशल्यांच्या अनुरूप असणार आहे ते कसं विकसित होईल हा प्रयत्न या व्यवस्थेमधनं केला जाईल. थोडंसं कष्टदायक आहे आणि लोकांना याची माहिती नाही आहे, म्हणून आपल्या सगळ्या व्यवस्थेचे जे जबाबदार घटक आहेत, प्राचार्य आहेत, परीक्षा अधिकारी आहेत किंवा काही शिक्षक आहेत, यांना बोलवून आपण हे सगळं आज सांगतो आहे. आणि आदरणीय कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी सर यांच्या मार्गदर्शनानं आणि पराग काळकर सर जे आमचे प्रकुलगुरू आहेत त्यांनी हा थोडासा विषय मार्गी लावण्याच्या दृष्टीनं हा प्रयत्न आपण करतोय. याच्यामध्ये एक दिवसाची कार्यशाळा या व्यवस्थेत होते आणि मी आदरणीय के जे जाधव साहेबांचं कौतुक करेन, मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. त्यांच्या प्रतिनिधी इथल्या ज्या व्यवस्थापकीय संचालक आहेत हर्षदा मॅडम, त्यांचंही करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुहास सर जे आपले आहेत ते जुने माझे स्नेही आहेत, त्यांनी अत्यंत कष्टपूर्वक ह्या सगळ्या कार्यक्रमांचं नियोजन केलं आणि तयारी केली आणि खूप उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं झालेलं आहे आणि लोकांना जो संदेश पोचवणं विद्यापीठाकडून अपेक्षित होतो तो संदेश आज दिला जातो आहे.
के जे शैक्षणिक संस्थेच्या व्यवस्थापकीय संचालिका हर्षदा जाधव यांनी देखील उपस्थितांशी संवाद साधलाय. त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधलाय. प्रतिक्रिया देताना कार्यक्रमाचं मूळ उद्दिष्ट हे शिक्षकांना विशिष्ट साच्यामधून बाहेर काढणं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज अ, खरं परीक्षा आणि मूल्यमापन ह्याचा विषयाचा अनुसरून अ, कुलगुरू अ, गोसावी सर असतील, काळकर सर असतील, अ, काकडे साहेब असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक सुंदर असा कार्यक्रम आज पार पडला. त्या कार्यक्रमाचं मूळ उद्दिष्ट असं होतं की आपण जी नवीन शैक्षणिक पद्धतीकडे आपण ज्या वळत आहोत त्याच्यामध्ये सर्वांना जे शिक्षक आहेत त्यांना त्यांच्या आत्ताच्या एक्झिस्टिंग साच्यामधनं बाहेर काढणं, कारण मुलं हे पटकन अंगवळणी लावून घेतात, मोठ्यांना अंगवळणी लावून घ्यायला तो वेळ लागतो. तर त्या पद्धतीने ह्या सगळ्या शिक्षकांना बाहेर साच्यातनं काढून नवीन शिक्षण पद्धती काय आहेत ह्याचं मार्गदर्शन करण्यासाठी खरं आजचा हा कार्यक्रम ठेवलेला होता. खरं नवीन शिक्षण पद्धती हे म्हणणं हे चुकीचं आहे, कारण भारतामध्ये गुरुकुल आणि ही पद्धत सिस्टीम आपल्याकडे जुन्यापासून होती. ब्रिटिश कालांमध्ये आल्यानंतर ही सिस्टीम बदलली गेली. त्याच्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी क्लर्क पाहिजे होते, त्याच्यामुळे त्यांनी एज्युकेशन सिस्टीम ती काढली. मगाशी काकडे साहेब सांगत होते की नाईन्टीन सिक्स्टी एटमध्ये खरं ही सिस्टीम बदल करायला सुरुवात केली. नंतर नाईन्टीन एटी सिक्समध्ये हा बऱ्यापैकी बदल घडवून आणला आणि आज त्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशनचा भाग म्हणण्यासारखा आहे, कारण नाईन्टीन एटी सिक्समध्ये बऱ्यापैकी टेक्नॉलॉजी नव्हती. आज आपल्याकडे भारतामध्ये असेल, पूर्ण जगामध्ये असेल, खूप टेक्नॉलॉजी आलेलं आहे. काल अमेरिकेत काय झालं हे आपल्याला आज सकाळी इथे लगेच कळतं किंवा अगदी एक तासात मिनिटात कळतं आपल्याला. त्यामुळे आपल्याकडे जे आहे ते अनुकरण फार फास्ट व्हायला लागलं आहे सगळ्या गोष्टींचं. त्यामुळं नाईन्टीन एटी सिक्समध्ये जे काही आपल्याला कंटिन्युअस असेसमेंट्स असतील, असेसमेंटच्या पद्धती असतील, ह्याचा हा बदल घडत गेलेला आहे. पण तो टेक्नॉलॉजी ड्रिव्हन बदल हा टेक्नॉलॉजी ड्रिव्हन कसा असावा आणि त्याच पद्धतीने लर्निंग सिस्टीम मुलांची कशी असावी ते करणं फार गरजेचं आहे. आणि ह्या सर्व माझ्या एकंदरीत असं लक्षात आलं की ही जी पूर्ण एकंदरीत क्रेडिट सिस्टीम जी आपण राबवतो आहे असेसमेंटच्या दृष्टिकोनातनं, परीक्षेच्या दृष्टिकोनातनं, ही पूर्णपणे कौशल्य विकासाच्या आधारित आहे. मुलांचा नुसतं शिक्षण नाही तर मुलांचा कौशल्य विकास झाला पाहिजे. आज आपलं सगळं मल्टीडिसिप्लिनरी होत आहे जगामध्ये. आज इंडस्ट्री फोर पॉईंट ओ आलेला आहे, तर इंडस्ट्री फोर पॉईंट ओ बरोबर आज एज्युकेशन पण फोर पॉईंट ओ झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने सगळं कौशल्य विकास जे आहे आपल्या मुलांचं झालं पाहिजे. त्याचबरोबर मुलांचे जे अंगभूत गुण आहेत, त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे ती पण त्याचबरोबर झाली पाहिजे, ना की आपण फक्त रोट लर्निंग किंवा एज्युकेशन सिस्टीम करतोय. मुलांचं वैचारिक पद्धतीनं विचार करायची, रिसर्च करायचा एक साधारणतः अँगल हा मुलांचा झाला पाहिजे. आणि जर हा सगळा करायचा असेल तर आपलं मूळ जे परीक्षा आपण ज्या पद्धतीनं घेतो तो बदलला पाहिजे. तो बदलला की आपल्या ऑटोमॅटिकली सगळ्या लर्निंग सिस्टीम बदलल्या जातील. आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतंय खूप चांगले सजेशन्स पण सगळ्यांकडनं आले, खूप चांगलं मार्गदर्शन आज विद्यापीठाकडनं झालं आणि ते हे सगळं करायला आम्हाला होस्ट म्हणून विद्यापीठाने संधी दिली, त्यासाठी आम्ही गोसावी सरांचं, काळकर सरांचं, काकडे सरांचं, कोळी सरांचं, सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते.
या अभिमुक्त कार्यक्रमासाठी के जे शैक्षणिक संस्थेचे संकुल संचालक मेजर जनरल समीर कल्ला, तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर उपस्थित होते. प्रश्न उत्तर सत्र, परीक्षा प्रक्रिया, ऑटोमेशन आणि सुधारणांबद्दल सूचना आणि सामान्य चर्चा आयोजित करण्यात आली. आभार प्रदर्शन आणि प्रमाणपत्र वितरण समारंभानं कार्यक्रमाची सांगता झाली आहे. प्राध्यापक बलवंत सिंग बिश्त आणि प्राध्यापक गोपाल पाटील यांनी या कार्यक्रमासाठी समन्वयक म्हणून भूमिका पार पाडली आहे. प्राध्यापक नेहा शहारे आणि प्राध्यापक शीतल निर्वे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं होतं. Bureau report, Star Maharashtra News, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.